नमस्कार. आज आपण निमणी परिसरामध्ये आपल्यासोबत अ, स्वप्नील शिंदे आपले शेतकरी आहेत. ते जवळपास आपल्यासोबत तीन चार वर्ष झाले आहेत. त्यांच्याकडून जरा द्राक्ष बागेचा अनुभव जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही किती वर्षापासून किरण तंत्रज्ञान वापरताय?
अं, तीन साडेतीन वर्ष झाली.
बरं, ह्या वर्षी अ, पावसाचं वातावरण भरपूर होतं, बरोबर का?
हो.
तुम्ही एप्रिल छाटणीला किरण टेक्नॉलॉजी वापरलेली.
हो.
बरं, मग मालाची परिस्थिती कशी, माल कसा बसलेला?
मला आपल्या चाळीस पन्नास चाळीस पन्नासची लेवल होती.
हां, म्हणजे थोडाफार माल कमी करायला लागला.
कमी केलाय, आता पस्तीस चाळीसची लेवल आहे झाडावर.
पस्तीस चाळीसच्या अजून पण लेवल आहे आणि मालाची एवढी लेवल असून पण प्लॉटमध्ये ग्रोथ वगैरे सगळी एक नंबर आहे, बरोबर का?
प्लॉट चांगला आहे.
बरं, तुमच्या आसपास तुमच्यासोबत एप्रिल छाटणीला एप्रिल छाटणी झालेल्या बागा आहेत का?
आहेत की.
बरं, त्या बागासनी मालाची परिस्थिती कशी आहे?
माल त्यांची लिमिटेडच आहे ती, असं काही अं, फुलं माल नाही ती कोणाची.
पण हां, आपल्याला आपल्याला ते त्याच टायमात छाटणी असून पण माल फुल आहे.
लिमिटेडच आहे ती. फुल माल आहे.
बरं, तुम्ही किरण टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
हो हो.
तुम्ही जवळपास किती तीन वर्षापासून?
तीन साडेतीन वर्ष झालं आपण केरॉन टेक्नॉलॉजी बॉब बॉस रॅपिडॉन स्टिकॉन प्रोडक्ट वापरतोय आपण, रिझल्ट चांगला आहे.
हां. स्टिकॉन. ठीक आहे. इतर द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी तुमचा काय सल्ला असेल?
केरन टेक्नॉलॉजीचा वापर केला तर ते फायदेशीर राहील असं आमचं तर मत आहे.
हां,
आता हे व्हिडिओच्या मा माध्यमातून तुम्हाला समजून जाईल.
ठीक आहे. जमिनीत बदल होतोय का?
होय होय.
तुम्ही किरण टेक्नॉलॉजी दिलेल्या अभिप्रायाबद्दल मी कंपनीकडून आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.